नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे त्या ही कथा आपल्याला एका आपल्या रसिक मित्रांना पाठवली आहे. मित्रांनो, हे कसं घडलं, काय घडलं, हे माझ्या रसिक मित्रांना आपल्याला जी कथा पाठवली आहे ती मी माझ्या शब्दामध्ये, जसे की तो मित्र म्हणजे मी, पाठवणारा व्यक्ती म्हणजे मी आहे असं सांगू असं समजून मी ही कथा तुमच्या समोर सादर करत आहे. मित्रांनो, माझं नाव निलेश आहे. ही कथा तेव्हाची आहे ज्या वेळेला माझ्या बहिणीचं लग्न जमलं होतं. लग्नाच्या वेळेला माझी बहीण खूपच सुंदर दिसत होती. ती तिच्या मैत्रिणीसोबत खूपच मिळून मिसळून राहायला लागली होती, कारण आता थोडेच दिवसात तिचं लग्न होणार होतं आणि तिच्या सगळ्या मैत्रिणी तिच्यापासून दूर होणार होत्या. त्याच्यामुळं आता लग्न अगदी तोंडावर येऊन थांबलं असल्यामुळं तिच्या सगळ्या मैत्रिणी आता आमच्या घराकडे येऊ लागल्या होत्या. आता घरी आल्यास मैत्रिणी आल्यानंतर माझ्या आई पप्पा काही त्यांना येऊ नका, बसू नका असं जर काही म्हणणाऱ्यापैकी नव्हते. मग एक एक दिवस कमी होत होता, लग्नाचा दिवस जवळ येत होता. मग असं झालं की एके दिवशी माझे आई पप्पा दोघे पण माझ्या लग्नाचा म्हणजे माझ्या ताईच्या लग्नाचा काहीतरी सामान खरेदी करण्याकरिता म्हणजे बस्ता खरेदी करण्या करण्याकरिता ते बाहेरगावी गेले होते. आता तसं जर बघितलं तर घरी जेव्हापासून लग्न जमलं होतं तेव्हापासून पाहुणे मंडळींची भरपूर रेलचेल लागून गेली होती. परंतु आता मात्र असं होतं की हे दिवसच थोडे वेगळे होते आणि आज एवढ्या दिवसापैकी आजचा एक असा दिवस खास होता की आज घरी कुणी सुद्धा नव्हतं. आई आणि पप्पा दोघेजण लग्नाचा बस्ता खरेदी करण्यासाठी बाहेरगावी निघून गेले. चुलता होता तो सुद्धा त्यांच्यासोबतच आणि गावातली काही आमच्याकडं येणारे जाणारे जे काही महिला स्त्रिया होत्या त्या सगळ्या आई पप्पांच्या सोबतच गेल्या होत्या, कारण लग्न खूप मोठं आणि जंगी होणार होतं. त्याच्यामुळं आईने पप्पांनी आपल्या घराच्या शेजारच्या दोन तीन स्त्रियांना पण सोबत घेऊन गेले होते. आता घराच्या आजूबाजूला कोणीच नाही म्हणल्यानंतर घरामध्ये मी आणि माझी बहीण दोघेजणच आता रिलॅक्स होतो. मग दुपारची वेळ झाली होती. दुपारच्या वेळेला एकदम कडक ऊन पडलं होतं. त्या कडक उन्हामध्ये मी घरामध्ये फॅन लावून रिलॅक्स पैकी पडलो होतो. अगदी थोडा वेळ झाला असेल. थोडा वेळ झाल्यानंतर मी बघितलं तर माझी बहीण, जिचं की नाव निशा होतं, ती निशा तिने तिच्या घराचा रूमचा दरवाजा बंद केला होता आणि रूमचा दरवाजा बंद करून ती घरामध्ये काहीतरी करत असेल. मी बाहेर गेलो, बाथरूमला जाऊन बाहेर आल्यानंतर मी इकडे तिकडे बघितलं, घराच्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. सगळं वातावरण उन्हामुळे एकदम शांत आणि सगळं काही शुकशुकाट सगळीकडे पसरला होता. मी थोडा वेळ इकडे तिकडे बघितलं, घराच्या बाहेर जाऊन बघितलं. आता सगळीकडचं वातावरण एकदम शांत आणि थंड असल्यामुळं उन्हाच्या काळात बाहेर घराच्या कोणी येणार नाही आणि आमच्याकडे पण कोणी येणार नव्हतं.
या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी आता एक गोष्ट विचार केली की घराचं जे मेन गेट होतं त्या मेन गेटला मी लॉक लावून टाकलं आणि आता जावं रिलॅक्स पैकी अंगावरचे कपडे काढावेत आणि मस्त कूलरच्या हवेखाली झोपून जावं असा विचार करून मी घराच्या त्या बाहेरच्या गेटला लॉक केलं आणि सरळ माझ्या रूममध्ये गेलो. रूममध्ये गेल्यानंतर अगोदर जर मी काय केलं असेल तर ते म्हणजे माझ्या अंगावरचे कपडे काढून टाकले. मित्रांनो, कपडे काढून टाकले म्हणजे मी काही नागडा वगैरे झालो नव्हतो. अंगावरचं जे बनियन आणि शर्ट होतं ते बनियन आणि शर्ट मी बाजूला काढून ठेवलं आणि चड्डी बनियानवर मी जाऊन माझ्या दिवाणवर आडवा झालो. कूलरची थंडगार हवा एकदम पसरू लागली होती. त्या थंडगार हवेमध्ये मला कधी झोप लागली आणि काय झालं मला काही समजलंच नाही. अगदी काही वेळ झाला असेल, एक अर्ध्या तासाच्या आत तर मी झोपी गेलो. जवळजवळ पंधरा वीस मिनिटातच म्हणा मी खूप लवकर झोपी गेलो. लवकर झोपी गेल्यानंतर त्यावेळेला एक गोष्ट झाली होती. मी माझ्या घराचा म्हणजे माझ्या रूमचा जो दरवाजा होता तो आतून लावलाच नव्हता. दरवाजा मी पुढे केला होता. आणि तसं जर बघितलं तर मेन गेटला लॉक असल्यानंतर आता कोण येणार घरामध्ये? घरामध्ये कोणी यायचा काही प्रश्नच नव्हता ना. मी आणि माझी बहीण निशा आम्ही दोघेजणच घरामध्ये होतो. त्याच्यामुळे बाहेरचा कोणी व्यक्ती घरात येईल आणि काही सामान वगैरे घेऊन जाईल किंवा चोरी वगैरे होईल असं काही आणि कसलीच भीती आमच्या दोघांना पण नव्हती. आता निशा तिच्या घराचा दरवाजा, रूमचा दरवाजा बंद करून काय करत आहे हे मला माहित नव्हतं आणि ते माहित करून घ्यायचं पण मला काही इच्छा नव्हती. मी रिलॅक्स पैकी आता जसा मी झोपी गेलो तसं ती केव्हा माझ्या खोलीमध्ये आली ते मला समजलं सुद्धा नाही. ती माझ्या खोलीमध्ये आली आणि ती माझ्या शरीरासोबत खेळू लागली होती. ती हळुवारपणे माझ्या जवळ बसून माझ्या पोटावरून हात फिरवत होती. आता मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल तुला कसं काय माहित झालं हे सगळं काय? तर सांग खरं सांगायचं जर म्हणलं तर ती मग तिचा हात माझ्या पोटापासून माझ्या त्या खालच्या कठोर भागापर्यंत सरळ सरळ हळूहळू फिरवत होती. आणि मी कसलं तरी मला स्वप्न पडलं होतं. त्याच्यामुळे जो माझा दांडा होता तो आता एकदम उड्या मारू लागला होता. त्यानं त्याची सोंड वर केली होती. त्या दांड्याचं टोक एकदम वर झालं असल्यामुळं आणि ते भलं मोठं कडक हत्यार एकदम वर तोंड काढून फणकाऱ्या मारू लागल्यामुळं त्याचा आकार आणखीनच थोडा फुगला होता. मग मी झोपीतच असल्यामुळं मला काही जास्त त्याची जाणीव पण होत नव्हती. मी झोपेमध्ये मस्त कसलं तरी एक रंगीन स्वप्न पाहत होतो. त्या स्वप्नाच्या नादामध्ये मी इतका तल्लीन होऊन गेलो होतो की काय झाले आणि काय नाही मला काही समजत नव्हतं किंवा मला काहीच सुचत नव्हतं. मित्रांनो, अगदी थोडा वेळ गेला, मी पूर्णपणे भरघोस झोपीमध्ये होतो. तिने माझ्या त्या खालच्या दांड्यावरून हळूहळू हात फिरवायला सुरुवात केली. आता तसं जर बघितलं तर तिला भीती पण वाटत असेल, परंतु तिचा हात अगदी हळूवारपणे आणि तिचा तो मुलायम हात माझ्या त्या दांड्याच्या वरून हात चिटकत असल्यामुळे आणि त्याच्यावर तो सराईतपणे चालत असल्यामुळं मला थोडंसं गुदगुदी होऊ लागली होती. माझ्या संपूर्ण शरीरामधून एक लहर अशी पळत आहे, दौडत आहे असं मला वाटू लागलं होतं. मित्रांनो, याच्या अगोदर मी असं निशाबद्दल कसलाच विचार केला नव्हता, परंतु नक्कीच माझ्या शरीरासोबत काहीतरी होतंय हे माझ्या पण हळूहळू लक्षात येऊ लागलं आणि माझी झोपमोड झाली. जशी माझी झोपमोड झाली तसं मला माझे डोळे मी चटकन उघडले, परंतु त्यावेळेला एक दृश्य बघितलं. निशाची पाठ माझ्या बाजूला होती. ती माझ्या कमरेच्या जवळ बसली होती आणि कमरेच्या जवळ बसून तिचं तोंड खालच्या बाजूला होतं. ती हळूहळू माझ्या त्या चड्डीवरून हात फिरवत होती. माझ्या त्या मोठ्या टणक झालेल्या भागावरून ती एकदम मस्तपैकी तिच्या हाताचा घेर घालत होती. ती हाताच्या सहाय्यानं त्याचं बहुतेक मोजमाप करत असावी. त्याचा आकार किती आहे, लांबी किती आहे, रुंदी किती आहे, बहुतेक असंच काहीतरी ती बघत असावी. माझ्या लक्षात आलं नक्कीच ती काहीतरी वेगळं करते, परंतु आता बोलणार तरी काय बोलणार. उठून जर मी जर तिला बोललो ना तर ती रडायला सुरुवात केली असती किंवा काहीतरी वेगळं पण प्रकार घडला असता. त्याच्यामुळं आता निशाच्या मनात नेमकं काय आहे, निशा काय करणार आहे हे सगळं काही बघावं असा विचार करून मी अगदी तसाच गप्प पडून राहिलो, जसं की मी आणखीन सुद्धा झोपीतच आहे. मला जाग झालीच नाही. असंच मी तिला दर्शवित होतो. थोडा वेळ गेला, ती आता थोडीशी आणखीन जास्त आतुर झाली असावी. मग तिचा स्वतःवरचा ताबा सुटू लागला होता. तिने हळूहळू माझी चड्डी वर करू लागली. चड्डीच्या खालच्या पायाच्या भागापासून तिने माझी चड्डी वर केली. तो कप वर केल्यानंतर त्यातून तिने माझं ते हत्यार बाहेर काढलं. हळुवारपणे बाहेर काढल्यानंतर तिनं तिचा हात त्याच्यावर ठेवला आणि मुठीत धरून तिने त्याचा आकार मी लक्षपूर्वक बघितलं असता माझा माझ्या असं लक्षात आलं की तिनं माझ्या हत्याराकडं आता निरखून बघायला सुरुवात केली होती. अगदी तल्लीन होऊन ती त्याच्याकडे बघत होती. ती जशी बघते तशी बघू द्या, मला तर काय करायचंय. मी काही जास्त त्या तिच्याकडे लक्ष दिलं नाही. ती काय करते याच्याकडे मात्र माझं पुरेपूर लक्ष होतं. काय करते काय नाही हे मात्र मला बघायचं होतं. परंतु मी डोळे उघडले नाहीत. तसाच पडून एकदम किरकिरी डोळे करून तिच्याकडे बघू लागलो. तिने त्याच त्याला मुठीत धरून त्याचा आकार बघितला. मग ती हाताच्या वितीच्या साह्यानं, दोन बोटाच्या साह्यानं त्याची लांबी मोजू लागली. ते किती लांब आहे, किती मोठा आहे. आता हिच्या मनात काय असेल राव असं मला वाटू लागलं. परंतु आता मी तिला विचारू पण शकत नव्हतो ना, निशा तू हे काय करतेस. मी थोडासा शांत झालो आणि ती तिचं जे काही वागणं होतं ते सगळं काही मी ऑब्झर्व करू लागलो. तिच्या मनामध्ये काय आहे, तिच्या डोक्यात काय चालू आहे हे सगळं काही मी बघायचं ठरवलं होतं. तिनं तिचं तोंड त्याच्या अगदी जवळ घेऊन गेली. तिच्या नाकाच्या साह्यानं तिनं त्याला हुंगून बघितलं, बहुतेक त्याचा कसला वास वगैरे येतो का. परंतु तिला काय झालं काही माहित नाही. ती हळूवारपणे थोडी बाजूला झाली. खाली वाकून तिनं तिची जीभ माझ्या हत्याराला लावली. जीभ लावल्याच्या नंतर ती हळूवारपणे बाजूला झाली. अगदी हळू ती बाजूला झाल्याच्या नंतर तिने इकडे तिकडे बघितलं. हळूवारपणे ती परत उठली. खोलीचा दरवाजा तिनं बंद केला आणि मला म्हणाली, निलेश झोपलास का रे?
निलेश भैया उठ ना, अरे किती वेळ झाले, आणखीन किती वेळ झोपणार आहेस? परंतु मी टसकी मस अजिबात काहीच केलं नाही. अगदी शांत मी जशास तसाच पडून होतो. मी तसाच पडून असल्यास ते तिच्या लक्षात आलं. तिला वाटलं मी त्या थंडगार हवेमध्ये एकदम ढाराढूर झोपी गेलो आहे. आणि मी जसा तिथं ढाराढूर झोपी गेलो आहे हे तिच्या लक्षात आलं. तसं तिनं एक गोष्ट ऑब्झर्व केली. आता मी जेवढा झोपेत आहे तेवढा तिनं त्याचा बहुतेक फायदा घ्यायचं ठरवलं. तिने लगेचच माझी ती चड्डी होती ती हळुवारपणे खाली ओढायला सुरुवात केली. आता साहजिकच माझ्या खालच्या घागरी खाली चड्डी अडकली होती, त्याच्यामुळं तिला ती खाली काही ओढता येत नव्हती. समोरचा बा समोरची जी बाजू होती ती मात्र तिनं ओढून पूर्णपणे खाली खेचली होती. खाली खेचल्याच्या नंतर ते सगळा भाग तिनं रिकामा केला. मी हळूवारपणे माझी कंबर वर उचललो, अलगदपणे. तिच्या लक्षात सुद्धा येणार नाही मी तिला सपोर्ट करतोय. मी माझी कंबर वर उचलली आणि कंबर वर उचलल्यानंतर तिनं माझी चड्डी जशी खाली खेचत होती तसं तिला माझी चड्डी काढायला अगदी सहजपणे चड्डी काढायला मिळाली. तिनं माझी चड्डी खाली खेचली आणि माझं ते भलं मोठं दांडगं हत्यार बघून तिच्या तोंडाला बहुतेक पाणी सुटलं असावं. ती त्याच्यावरून हळुवारपणे हात फिरू लागली. डोळे भरून ती त्याच्याकडे बघू लागली. आता पुढं काय करते, बहुतेक ही त्याला घालून घेते का काय, आतमध्ये एंट्री प्रवेश करते की काय असं मला वाटू लागलं. आता पुढच्या क्षणासाठी मी अगदी बेधुंद होऊन तयार होऊन बसलो होतो. पुढं काय करणार, ही कशी घेणार, काय करायला लावते, अशा अनेक गोष्टींचा माझ्या मनामध्ये तांडव सुरू होता. विचाराचं चक्र चालू होतं. परंतु तिने काहीच केलं नाही. तिला सगळं काही तिने अगदी व्यवस्थितपणे बघितलं. त्याचं परत एकदा उघड्या साईजनं त्याचं माप काढून घेतलं. परत इकडे तिकडे बघितली, दरवाजाकडे एकदा बघितली, माझ्या चेहऱ्याकडे बघितली आणि हळूवारपणे तिने तिचा मोबाईल बाजूला काढला. मोबाईल बाजूला काढल्याच्या नंतर तिनं त्याचे काही फोटो घेतले. यार आता ही फोटो घेऊन काय करणार आहे? माझ्या हत्याराचे फोटो हिला कशाला पाहिजेत, कशासाठी फोटो घेणार आहे हे, असं माझ्या मनामध्ये वाटू लागलं. परंतु मी विचारू पण शकत नव्हतो ना, तू फोटो कशासाठी घेतलेस, फोटो घेऊन काय करणार आहेस. मी काहीच बोलू शकत नव्हतो. मी तसाच अगदी झोपेमध्ये आहे असं पडलो. तिनं हळूवारपणे त्याला हातात पकडली आणि हातात पकडून ती तिथंच थोडीशी आडवी झाली. आता ती माझ्या बाजूला झोपून त्याच्यासोबत खेळणार आहे असं मला वाटलं, परंतु तसं सुद्धा काही झालं नाही. ती माझा नेम सपशेलपणे चुकला होता. तिनं फक्त वाकडी झाली. तिच्या टॉपचे वरच्या दोन बटन तिनं काढले आणि तिचे जे मासल गोळे होते ते तिनं माझ्या त्या रॉडवर चिटकावले. त्याचं दर्शन तिनं त्याला दिलं असावं. दोन्ही तिच्या त्या गोळ्यांना आळीपाळीनं तिनं माझ्या त्या बंदुकीवर टेकवलं. त्याच्या दोन्हीच्या घळीमध्ये धरून हळूवारपणे तिनं त्याला खालीवर केलं फक्त एक वेळेस, आणि हळूच तिनं त्याला बाजूला काढलं. तिच्या शर्टाचे जे टॉपचे बटन होते ते परत तिनं पूर्ववत जसे होते तसे सरळ लावून टाकले आणि सरळपणे टॉपचे बटन लावल्याच्या नंतर तिनं हळूवारपणे माझी चड्डी पहिलं जशी होती तशी वरवर करू लागली. परंतु यावेळेला मात्र मी तिला अजिबात सहकार्य केलं नाही, कारण मी माझी कंबर वर उचललीच नाही आणि मी माझी कंबर वर उचललो नसल्यामुळं तिला माझी चड्डी पूर्णपणे माझ्या कमरेपर्यंत खेचता येतच नव्हती. ती अर्धवट तशीच चड्डी ठेवली. माझा हत्यार तिनं चड्डीमध्ये तसंच अर्धवटपणे घातलं आणि हळूवारपणे तिनं दरवाजा उघडला. आता दरवाजा उघडून ती काय करणार आहे, बाहेर जाऊन परत येते का, काय होणार काय नाही, माझ्या मनामध्ये उत्सुकता लागूनच राहिली होती. परंतु तिने बाकीचं काही केलंच नाही. तिने हळूवारपणे दरवाजा उघडला, सरळपणे ती बाहेर निघून गेली. जवळजवळ अर्धा तास मी त्याच स्थितीमध्ये तसाच पडून राहिलो, परंतु तिच्याकडून ना कसला रिस्पॉन्स आला नाही किंवा ती पण परत आली नाही. मित्रांनो, आता मला वाटू लागलं, काय यार, फक्त तिला बघायचं होतं, फोटो घ्यायचे होते, बस एवढंच. ह्याच्यापेक्षा तिच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी असेल ना, परंतु कदाचित तिची डेअरिंग होत नसेल, तिची हिंमतच होत नसेल कशाची माझ्यासोबत काही करायची. मी जर जागी झालो, काही झालं तर मग मात्र खूपच मोठा घोटाळा होणार आहे असं तिच्या मनाला वाटलं असावं. तिने स्वतःच्या मनावर ताबा ठेवून हळूवारपणे तिथून काढता पाय घेतला. ती सरळ सरळ निघून तिच्या खोलीमध्ये गेली. तिच्या खोलीमध्ये गेल्यानंतर तिच्या खोलीचा दरवाजा आपटल्याचा पण माझ्या कानावर स्पष्टपणे आवाज ऐकू आला. मग मी आणखीन दहा पंधरा मिनिटे तसाच पडून राहिलो, परंतु ती काही परत आलीच नाही. मला खूप वाटत होतं ती परत येईल, ती परत येईल, परंतु ती काही परत आलीच नाही. मग अर्ध्या तासाच्या नंतर मी हळूवारपणे उठलो, इकडे तिकडे बघितलो, माझी चड्डी व्यवस्थितपणे केली, कारण आणखीन सुद्धा माझी चड्डी अशी अर्धवट खालीच होती. त्या दिवशी पहिल्यांदा मला निशाबद्दल काहीतरी वेगळं वाटलं होतं, कारण याच्या अगोदर आम्ही दोघं एकत्र झोपायचो, एकत्र राहायचो, हसायचो, खेळायचो, एकमेकांना गुदगुल्या करायचो, एकमेकाच्या अंगावर मारायला जायचो. खूप थट्टा मस्करी, खूप जोशमध्ये चालायचं आमचं सगळं काही. परंतु ह्या स्टेपपर्यंत आम्ही दोघे पण कधीच गेलो नाही. मला पण असं कधी काही वाटलं नाही आणि तिनं तिनं पण कधी अशा प्रकारचा मला रिस्पॉन्स दिला नाही. आणि जरी तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल जर काही असलं ना, तर ते फक्त तिच्या एकटीच्याच मनात असेल. मला तर तिच्याबद्दल कधी कसलं काही वाटलंच नव्हतं. त्याच्यामुळं मी एकदम बिनधास्तपैकी आणि एकदम रिलॅक्स होतो. मित्रांनो, आता बराच वेळ मी पडून राहिल्यानंतर शेवटी कुठेतरी ह्या गोष्टीला स्टॉप व्हायला पाहिजे, कुठेतरी सगळं काही थांबायला पाहिजे असं मला वाटलं. म्हणून मी उठलो आणि अंगावरचे सगळे कपडे सरळ केलो आणि सरळपणे बाहेर बाथरूमला गेलो. बाथरूममध्ये जाऊन तोंड वगैरे स्वच्छ धुतलं, बाहेर आलो आणि बाहेरून निशाला खडखडीत हाक मारली, निशा, ए निशा दीदी, अगं मला चहा प्यायचंय, चहा बनव ना. मग ती लगेच मला म्हणाली, निलेश उठलास का रे तू? मी म्हणालो हो. मग ती लगेच मला म्हणाली, काय यार किती गाढ झोपतोयस रे तू, मी तुला मगाशी किती हाक मारले परंतु तू काही उठलाच नाहीस. मी तिला म्हणालो, काय यार तुला माहित नाही का, मी एकदा झोपलो की माझी झोप कुंभकर्णासारखी आहे. त्याच्यामुळं मी एकदा झोपलो की मला परत काय होतंय, कोण बोलतंय, कोण उठवतंय, माझी झोप पूर्ण झाल्याशिवाय मला काही सुचत नाही आणि काही समजत पण नाही.
मग मी तिला ती पुढे काही बोलणार याच्या अगोदरच म्हणालो, जाऊ दे ते सगळं काही, बनव आता चहा मस्तपैकी एकदम अद्रक विलायची वगैरे टाकून एक नंबर चहा बनव. ती म्हणाली ठीक आहे, बस तू जाऊन तुझ्या रूम मध्ये, मी चहा घेऊन आलेच. ती किचनकडे गेली आणि चहा बनवायला सुरुवात केली. मित्रांनो, माझ्या मनामध्ये आता विचारांचं काहूर माजलं होतं. एक ना अनेक प्रश्न, एक ना अनेक युक्त्या मी माझ्या मनामध्ये करू लागलो होतो. आजची रात्र काही जरी झालं तर ती निशाला चोळायचं. तिनं माझं सगळं काही बघितले ना, मला पण तिचं सगळं काही बघायलाच पाहिजे, असे पण विचार माझ्या मनामध्ये येऊ लागले. तिच्या मनामध्ये काय आहे, तिनं कशासाठी फोटो घेतले असतील, काय असेल, हे सगळं काही मी माझ्या मनामध्ये विचार करत होतो, काही प्लॅनिंग पण करत होतो. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये मी लवकरच तुमच्यासमोर शेअर करणार आहे. ही कथा जर लवकर चॅनलवर अपलोड करण्यात आली तर माझ्या कथेचे अनेक भाग मी राजेश सरांना पाठवणार आहे, असं पण त्यांनी आपल्या कथेमध्ये पुढं सुचवलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, कथेचा भाग इथं मी थांबवत आहे आणि पुढची कथा पण त्यांनी मला पाठवलेली आहे. कथेचे दोन भाग मी लवकरात लवकर अपलोड करायचा प्रयत्न करेन. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. आणि ही कथा एकदम खूप मस्त आणि एकदम रोचक आहे. निलेश साहेबांचे खूप खूप आभार. आणि हो रसिक मित्रांनो, तुम्हाला पण कथा पाठवायच्या असतील तर आपल्या ईमेल I D वरती कथा पाठवत चला. लवकरात लवकर मी कथेंना प्रसिद्धी द्यायचा प्रयत्न करतो. बाय बाय मित्रांनो.